Parbhani शहरातील लोहगाव रोड वाहतूक घनता व CBR याप्रमाणे RCC मानकानुसार नमूद अंदाजपत्रकाप्रमाणे सिमेंट रोड नालीसह करणे असे कामाचे एकंदरीत स्वरूप आहे. अस्तित्वातील रस्त्यास दोन्ही बाजूस सरासरी 650 मिलीमीटर खोलीचे खोदकाम 2 मीटर रुंदीत करून 150 मिलीमीटर सोलिंग करून 1 मीटर रुंदीची नाली बांधकाम करण्याची तांत्रिक मान्यता फेब्रुवारी 2022 रोजी झालेली आहे. यात 4 कोटी 21 लक्ष रुपयाची तरतूद असून road furniture, kilometre stone, ferning stone, माहिती फलक इत्यादी विषय दरसूचीनुसार स्पष्ट करून 3 वर्षांचा कालावधी लोटला असताना सिमेंट कॉन्क्रीटचे काम बहुप्रयासानंतर नागरिकांनी मोठा पाठपुरावा केल्याने सुरू करण्यात आले आहे. तर आधी नालीचे बांधकाम करणे क्रमप्राप्त असताना तथा प्रामुख्याने रस्त्यांच्या दोन्ही बाजूने रुंदीकरणासाठी विद्युत पोल अडथळे बाजूला काढून पट्ट्यांसाठी जागा मोकळी करणे सोडून कंत्राटदाराच्या हितसंबंधात आकंठ बुडालेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने थेट रस्ता काम करायला सुरुवात केली आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या विद्युत पोल आणि DP ऐन रस्त्यात घेऊन काम केले जाते आहे. हे भविष्यात रहदारीच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक ठरणारे आहे. या व्यवस्थेत कोणी उत्तरदायी उरले नाहीये. जिल्हा प्रशासन कागदी घोडे नाचवण्यात मशगूल आहे. सार्वजनिक बांधकाम परभणीच्या वतीने सर्रास नियमबाह्यपणे बहुसंख्य लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक ठरणारी कामे रेटणे चालू असताना मुख्य अभियंता कार्यालय नांदेड यांच्यासह परभणी जिल्हा प्रशासन कोणतीच कारवाई करायला तयार नाहीये. भविष्यात वाढणाऱ्या रहदारीच्या समस्यांना गृहीत धरून रुंदीकरणासाठी मंजूर करण्यात आलेल्या रस्त्यांना कंत्राटदाराच्या सोयीने परिसरातील नागरिकांना मात्र कायमचे वाहतूक कोंडीच्या अडचणींना सामोरे जावे लागणारे ठरणारे आहे. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.